घोषणा करता अध्यक्ष महोदय, ते सगळे सगळे महाराष्ट्राचे वाईल्ड लाईफ सगळे म्हणजे विदर्भामध्येच आहेत अध्यक्ष महोदय.
प्रश्न घ्या.
प्रश्नच आहे अध्यक्ष महोदय, विदर्भामध्ये ऑलरेडी आमच्याकडे Devendra Fadnavis वाघ आहे, अजून किती वाघ तयार करायचे आहे अध्यक्ष महोदय आमच्याकडे? अध्यक्ष महोदय, काही वाघ काही बिबटे तुम्ही उत्तर महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये घेऊन जा किंवा गुजरातला किंवा कुठेतरी पाठवा अध्यक्ष महोदय. आमच्याकडे किती देत आहे अध्यक्ष महोदय? रोज म्हणजे गावामध्ये राहण्याच्या इतकी परिस्थिती गंभीर झाली अध्यक्ष महोदय. आमचे काही पुनर्वसनाचे प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, वन विभागाचे, ते मार्गी लागत नाही. म्हणजे किती दिवस तुम्ही 25 लाख रुपये देता, मान्य आहे, तुमच्या उत्तरमध्ये मंत्री महोदय आहे, पण 25 लाख रुपये देऊन तुम्ही काही लोकांच्या भीती हे नाही करू शकत अध्यक्ष महोदय.
चेंबरमध्ये
अध्यक्ष महोदय, माझ्या पहिलं होऊ द्या, माझ्या पहिलं होऊ द्या. ओ आव्हाड साहेब, आव्हाड साहेब होऊ द्या ना.
तेवढं झाल्यावर देतो, झाल्यावर देतो.
माझा प्रश्न एकच आहे अध्यक्ष महोदय की हा जे
एक मिनिट भोंडेकरजी, एक मिनिट.
नाही, आपलं Devendra Fadnaviसांवरचं प्रेम आम्ही समजू शकतो मुख्यमंत्री म्हणून, पण त्यांना एका प्राण्याची उपमा देणं हे काही या सभागृहात शोभत नाही, तेव्हा हे शब्द आपण मागे घ्या.
कोण नवीन आहे? और 4 टर्म झाल्या त्यांच्या, त्यांच्या 4 टर्म झाल्या.
प्राणीची मी उपमा देऊ शकत नाही. टायगर आपल्यातला टायगर आहे, तुम्ही मान्य करत नाही की आपल्यातला टायगर आहे म्हणून? अरे उपमुख्यमंत्री पण टायगर आहेत, विदर्भाचं म्हटलं मी, विदर्भाचं म्हटलं हो. ते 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 अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना विनंती आहे अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे मंत्री महोदयांना की आपल्या उत्तरमध्ये हा जो चॅनल फेन्सिंगचा जो आहे प्रश्न, हा ताबडतोब मंत्री महोदयांनी फ्लोअरवरती आश्वासन द्यायला पाहिजे. आणि FDCM च्या मार्फत अध्यक्ष महोदय पूर्ण जंगलामध्ये काय होतंय की ते सागवानाचे जे विकाऊ लाकूड आहेत ते लावले जाते अध्यक्ष महोदय. तर माझी विनंती आहे मंत्री महोदयांना की मगाशी आपण जे फळबागचं सांगितलं ते जास्तीत जास्त फळबाग विचारलं ना तो.
अवताडे खाली बसा.